मूर्तीचा नैवेद्य खाण्याविषयी एक करिंथकरांस पत्र अध्याय आठ ओवी एक ते तेरा. आता मूर्तीस यज्ञ म्हणून अर्पण केलेल्या पदार्थाविषयी हे आपणाला ठाऊक आहे. ज्ञान फुगवते व प्रीती वृद्धी करते. आणि जर कोणाला वाटते आपण काही जाणतो, तर ज्याप्रमाणे जाणले पाहिजे त्याप्रमाणे तो अद्याप खरे जाणत नाही. परंतु जर कोणी यहोवा परमेश्वरावर प्रीती करतो तर देवाला त्याची ओळख झालेली आहे. तर मूर्तीस यज्ञ म्हणून अर्पण केलेले पदार्थ खाण्याविषयी आपल्याला हे ठाऊक आहे की मूर्ती ही जगामध्ये काहीच नाही आणि एकच यहोवा देवाखेरीज दुसरा कोणी देव नाही. कारण जरी आकाशात किंवा पृथ्वीवर कोणी देव म्हटलेले असले आणि तसे तर अनेक देव अनेक प्रभू आहेत, तरी आपणास एकच देव आहे, तो सैन्याचा यहोवा देव आहे. तो बाप त्याच्यापासून सर्व काही आहे व आपण त्याच्यासाठी आहोत. आणि एकच प्रभू येशू ख्रिस्त आहे आणि त्याच्याकडून सर्व काही आहे व आपणही त्याच्याकडून आहोत. म्हणून देवाला त्याच्या नावाने सैन्याचा यहोवा असे संबोधावे, म्हणून प्रभू म्हणून नाही. तर नमूद केल्याप्रमाणे जगामध्ये प्रभू खूप आहेत, त्यामुळे आपण प्रार्थना करताना यहोवा देवाचे नाव घेऊन प्रार्थना केली तरच ती एकच यहोवा देवाला पोचेल. नाहीतर प्रत्येक प्रभू ही प्रार्थना माझ्यासाठी केली म्हणून सैतान सांगेल. आपण यहोवा देवापासून आहोत आणि सर्व काही आपण त्याच्यासाठी करायला पाहिजे. तरी पण हे ज्ञान सर्व मानवजातीमध्ये नाही, त्यामुळे ते तसे शिकवले जात नाही. तर कित्येकास आतापर्यंत मूर्तीची सवय असल्यामुळे हा पदार्थ मूर्तीस यज्ञ म्हणून अर्पिला गेला आहे असे मानून ते तो खातात आणि त्याचा विवेकभाव अशक्त असल्यामुळे ते विटाळले जातात. अशक्त भावाच्या मनाला न दुखविण्याविषयी खबरदारी घ्यावी. परंतु अन्नाकडून देवाजवळ आपली शिफारस होत नाही. मूर्तीला अर्पण केलेले आपण खातो तर आपण काही अधिक नाही, ते आपण खात नाही तर आपण काही कमीही नाही. परंतु ही तुमची मोकळीक अशक्तास अडखळण्याचे कारण होऊ नये म्हणून जपा. कारण ज्याला यहोवा देवाच्या आज्ञेचे ज्ञान आहे, म्हणजे बायबल काय शिकवते, मूर्तीपूजा काय आहे असे ज्यांना ज्ञान आहे, त्यांना मूर्तीच्या देवळात जेवायला बसलेले जर कोणी पाहिले तर तो अशक्त असल्यास तो त्याच्या विवेकभावाला मूर्तीस यज्ञ म्हणून अर्पण केलेले पदार्थ खायला धैर्य येईल म्हणून आपण जपावे. मग जो अशक्त, ज्याला मूर्तीपूजेविषयी ज्ञान नाही, ज्याच्या पापाकरिता ख्रिस्त मरण पावला, जो भाऊ आपल्याला असलेल्या ज्ञानामुळे आपण केलेल्या कृतीमुळे अशक्त भावाच्या विरुद्ध पाप करून ज्याला बायबलचे ज्ञान आहे अशाकडून अशा गोष्टी घडत असताना पाहून असे जे बायबलविषयी ज्ञान नाही, जे अशक्त आहेत, त्यांना त्याच्या विवेकभावाला धक्का देऊन तुम्ही ख्रिस्ताविरुद्ध पाप करता. त्याचे भागीदार ज्याला ज्ञान आहे त्याच्याकडे पाप मोजले जाईल. त्यामुळे जर अन्न माझ्यामुळे अशक्त भावाला अडखळत असेल तर मी आपल्या भावाला आपल्या कृतीने अडखळू नये म्हणून मी मांस कधीही खाणार नाही. ज्या लोकांना बायबलचे ज्ञान असून यहोवा देवाला मूर्तीपूजेचा वीट आहे असे ज्यांना समजते, त्यांनी ज्यांना ज्ञान नाही अशा लोकांना त्यांच्या त्याच्यापासून प्रवृत्त करणे हे आपले आद्य कर्तव्य आहे, की ज्यामुळे आपण ज्ञानी माणसे जे करतात त्याच्यामध्ये त्याच्याकडे बघून अशक्त माणसे तसे करणार नाही. आपण यहोवा देवाच्या पहिल्या आज्ञेप्रमाणे एकच यहोवा देवाला भजूया व मूर्तीपूजा करू नये. आपण आपल्या प्रार्थना व विनंत्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने यहोवा देवाजवळ मांडूया. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira builder. Praise God.